नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याचे भाव काय आहेत? प्रति अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत हे सगळे तपासूया. तसेच कालच्या तुलनेत आज भाव वाढले का कमी झाले हेही आपल्याला पाहायचं आहे. मात्र मित्रांनो, चांदीचेही भाव यासोबत आपल्याला तपासायचे आहेत. तुम्ही जर नवीन असाल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सुरुवात करू अठरा कॅरेट सोन्यापासून. वजन एक ग्राम अठरा कॅरेट सोनं कालचा दर होता सात हजार नऊशे नव्याण्णव, तर आजचा दर आहे सात हजार तीनशे तेवीस, म्हणजे म्हणजे चोवीस रुपयाचा फरक आपल्याला पाहायला भेटतो. वजन आठ ग्राम कालचा दर होता अठ्ठावन्न तीनशे ब्याण्णव, तर आजचा दर आहे अठ्ठावन्न पाचशे चौऱ्याऐंशी. इथे सुद्धा एकशे ब्याण्णव रुपयाचा फरक आपल्याला पाहायला भेटतो. वजन दहा ग्राम बहात्तर हजार नऊशे नव्वद रुपये हा कालचा दर होता, तर आजचा दर त्र्याहत्तर हजार दोनशे तीस रुपये, म्हणजे दोनशे चाळीस रुपयांनी सोनं महागलेलं पाहायला भेटतं. यानंतर मात्र बावीस कॅरेट सोन्याने काय दिवे लावले हे सुद्धा आपण बघूया. बावीस कॅरेट सोनं वजन एक ग्राम कालचा दर होता आठ हजार नऊशे वीस रुपये, आजचा दर आहे आठ हजार नऊशे पन्नास. इथे सुद्धा तीस रुपयांनी एक ग्राममध्ये वाढ पाहायला भेटते. वजन आठ ग्राम कालचा दर होता एकाहत्तर हजार तीनशे साठ, आजचा दर आहे एकाहत्तर हजार सहाशे, दोनशे चाळीस रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. वजन दहा ग्राम कालचा दर होता एकोणनव्वद दोनशे, तर आजचा दर आहे एकोणनव्वद पाचशे, म्हणजे तीनशे रुपयाची वाढ बावीस कॅरेट सोन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते, ते सुद्धा दहा ग्राम वजनी. आता चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव तपासूया. वजन एक ग्राम कालचा दर होता नऊ हजार सातशे एकतीस रुपये, तर आजचा दर आहे नऊ हजार सातशे चौसष्ट रुपये, फरक तेहतीस रुपयाचा आहे. वजन आठ ग्राम कालचा दर होता सत्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस, आजचा दर आहे अठ्याहत्तर हजार एकशे बारा रुपये. आपल्याला पाहायला भेटतं की दोनशे चौसष्ट रुपयांनी सोनं वाढलं आहे. वजन दहा ग्राम शुद्ध सोनं सत्त्याण्णव हजार तीनशे दहा रुपयाला कालचा दर होता, तर सत्त्याण्णव हजार सहाशे चाळीस आजचा दर आहे. तीनशे तीस रुपयाची वाढ पाहायला भेटते. आता चांदीचे भाव तपासूया. वजन एक ग्राम चांदी कालचा दर होता नव्याण्णव पॉईंट नव्वद, तर आजचा दर शंभर, म्हणजे दहा पैशाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. वजन आठ ग्राम कालचा दर होता सातशे नव्याण्णव पॉईंट वीस, तर आजचा दर आहे आठशे, म्हणजे इथे सुद्धा आपल्याला ऐंशी पैशाची वाढ आठ ग्राम मागं पाहायला भेटते. वजन दहा ग्राम कालचा दर होता नऊशे नव्याण्णव रुपये, तर आजचा दर आहे एक हजार रुपये. येथे एक रुपयाने सोनं वाढल्याला पाहायला भेटतं.
आता एक किलो मागं कालचा दर होता नव्याण्णव हजार नऊशे, तर आजचा दर आहे एक लाख रुपये. म्हणजेच शंभर रुपयांनी सोनं चांगलंच महागल्यालं आपल्याला पाहायला भेटतं. मात्र आता आपल्याला कारणंसुद्धा शोधावं लागतील की सोनं आणि चांदी का महागलं. त्यातील काही प्रमुख कारण बघूया. मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात सत्तावन्न पॉईंट पाच मेट्रिक टन सोनं खरेदी केलं होतं, ज्यामुळे देशाच्या सोन्याच्या साठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. याचाच विरुद्ध या खरेदीमुळे जागतिक बाजारात सोन्याची मागणी वाढ झालेली पाहायला भेटते. डॉलरची कमजोरी आणि व्याजदराबाबत अनिश्चितता हे सुद्धा कारण आहे. अमेरिकेच्या डॉलरची किमतीत घसरलेली आणि यानंतर मात्र व्याजदरावरील अनिश्चितता यामुळे आपल्याला सोनं महाग झाल्याचंही पाहायला भेटतं. गुंतवणूकदारांची सुरक्षिततेकडे झुकणारी मानसिकता यामुळे आपल्याला पाहायला भेटतं की सोनं सध्या सेफ हँड आहे, चला सोन्यात गुंतवू असं म्हणून सोन्याची मागणी वाढली आणि जिथं डिमांड वाढते तिथं आपल्याला पाहायला भेटतं ॲटोमॅटिक भावसुद्धा वाढतं. जागतिक आर्थिक अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर गुंतवणूकदारांनी सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे वळवण्याचा प्रवृत्ती काढली आहे. या सुरक्षिततेच्या शो शोधामुळे सोन्याच्या किमतीत चांगलीच वाढ पाहायला भेटते. सोन्याच्या किमतीत वाढीचा अंदाज ही आता एक लाख दहा हजारापर्यंत पोहोचू शकतो दहा ग्राम विश्लेषकांचं म्हणणं आहे.
सोनं.
पण मात्र या सगळ्यामध्ये सामान्य माणसाचं काय? सामान्य माणूस सोनं एवढं महाग घेऊ शकेल का? असे काही प्रश्न अनुत्तरितच आपल्याला पाहायला भेटतात. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.